मनोज जरांगेंच्या राजकीय भूमिकेला विरोध हा अनेक आमदारांनी केला. बहुतेक नेते हे विधान परिषदेचे आमदार होते, पण त्यांना थेट नडणारे विधानसभेचे एकमेव आमदार म्हणजे rajendra raut. ऐन निवडणुकीच्या तोंडावर जरांगेंच्या विरोधात rajendra raut उभे राहिल्याने याची चर्चा होते. लोकसभेला आपण पाहिलं की उमेदवार सहसा मनोज जरांगेंची नाराजी नको अशी भूमिका घेत होते, पण rajendra raut मात्र पूर्ण प्लॅनिंग करूनच मैदानात उतरलेले पाहायला मिळतात. rajendra raut आणि मनोज जरांगेंमध्ये वाद हा टोकाला गेल्यानंतर आता राऊत पुढे काय करणार आहेत ते ऐका.
या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांच्याकडे जी मी मागणी केलेली आहे, मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं बोलवण्याबाबत, या बाबतीमध्ये तमाम माझ्या मराठा समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की मी 12 तारखेपासून, परवा दिवशी 12 तारीख आहे, 12 तारखेपासून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलनाला बसणार आहे. ते ठिय्या आंदोलन बेमुदत असणार आहे आणि त्या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांना मी ईमेलवरती पत्र कालच पाठवलेलं आहे. सगळ्या पक्षालाही ईमेलवरती पत्र पाठवलेले आहेत. माझे सहकारी उद्या बाय हँड पत्र घेऊन विधानभवनामध्ये विधानसभा अध्यक्षांच्या तिथं आणखीनही त्यांच्यासमोर पत्र ठेवतील. त्याचबरोबर प्रत्येक पक्षाच्या कार्यालयामध्ये जाऊन त्याची पोचही घेतली जाईल. आणि या ठिकाणी जो सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत आणि त्यापैकी एक ओबीसीतून मराठा आरक्षण मिळावं ही जी प्रमुख मागणी सतत सतत येते आणि यामध्ये सतत राजकारण केलं जाते. कोण द्या म्हणतं, कोण नाही द्या म्हणतं, आणि ह्या दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या पक्षांनी आणि सगळ्या 288 आमदार आहेत, आता त्यातले काही दोन चार खासदार झाले, काही दोन चार दोन पाच आमदार कमी झाले असतील, परंतु या सगळ्यांनी आपली जी प्रामाणिक भूमिका भावना आहे त्या पवित्र मंदिरामध्ये मांडावी. आणि हा मराठा समाजाचा जो चिघळत चाललेला प्रश्न आहे, सातत्यानं ह्याच्यावरती जे राजकारण होत आहे त्या राजकारण थांबवून या ठिकाणी जो निर्णय द्यायचा आहे तो त्या विधानसभेच्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा. याकरता मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की राहुल नार्वेकर यांच्याकडे जी मागणी केली आहे त्यांनीही ह्याची दखल घेऊन तातडीनं या ठिकाणी विधानसभेचं अधिवेशन, विशेष अधिवेशन त्या ठिकाणी बोलवावं. आणि मी परवा दिवशी 12 तारखेपासून सकाळी 10 ते 6 रोज हा प्रश्न जे आम्ही हातामध्ये घेतलेला आहे त्याकरता बेमुदत या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनाला त्या ठिकाणी बसणार.
तर बार्शीचे आमदार rajendra raut यांनी जरांगेंसोबत वाद झाल्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांना पत्र लिहिलं. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ही मागणी होती, त्यावरून मोठ्या प्रमाणात राजकारण सुरू आहे. या मागणीमुळे मराठा आणि ओबीसींमध्ये वाद निर्माण झालाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी तातडीने विशेष अधिवेशन बोलवावं आणि या मुद्द्यावर सर्वपक्षीय आमदारांनी आपली भूमिका मांडावी अशी मागणी राजेंद्र राऊतांनी नार्वेकरांकडे केली आहे. आणि याकडेच लक्ष वेधण्यासाठी rajendra raut हे आंदोलन करणार आहेत. त्यामुळे एक प्रकारे जरांगेंसोबत वाद झाल्यानंतर पहिल्यांदाच एखादा आमदार आंदोलन करण्याच्या तयारीत दिसतोय. त्यामुळे हा वाद आणि जरांगे आणि राऊत यांच्यातला एकमेकांना विरोध आणखीन तीव्र होणार असंच दिसतंय. यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.